नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजपासून आपण संदीप, आदित्य, भूमी या तिघांविषयी काहीच बोलणार नाहीये. मलाही काही बोलायचं नाहीये आणि ते बोलल्यानंतर मी थांबणार नाही, एवढं तर लक्षात असू द्या.
हम्म.
तर ऋतू, आज कसं वाटतंय तुला?
मला खूप भारी वाटतंय. तुम्ही बघू शकता मी थंडीसाठी यांना किती मस्त हुडी घेतलेली आहे.
आज मला ऋतूने एकदम मस्त उडी घातलेली, कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा.
म्हणजे चॉईस वगैरे त्यांचीच आहे, पण मला हा कलर खूप आवडला आणि मीच घेतलेली आहे मग.
हा हा तिनेच घेतलेली. मी डायरेक्ट गेलो आणि तिला पैसे मारायला लावले.
<laughs>
<laughs> नाही, खरंच खूप भारी वाटतंय मित्रांनो.
हा.
इथून पुढे आपण रेग्युलर व्हिडिओ काढू. तुम्ही सांगा मला की कसे व्हिडिओ काढू आम्ही. तुम्हाला प्रँक आवडतील बघायला तर तुम्ही कमेंट करा, आम्ही प्रँक काढूया. अजून काय काय नवीन करतील ते नवीन करण्याचा प्रयत्न करू. पण एवढं एवढं आहे मित्रांनो, मनातला राग हे जाऊ शकत नाही, मिटू शकत नाही, हे तर कुठंच नाही, कधीच मिटणार नाही.
तुम्ही कधीच मिटणार नाही.
कारण की भरपूर काही बोललेले व्हिडिओ ते आमच्या चांगलं लक्षात आहे.
हम्म.
म्हणून आता आम्ही इथून पुढं त्यांना तर काय बोलायचं हे तर विचारच केलेला नाही.
हम्म. आणि मला एक बोलायचंय, ते बोलले ना का ब्लेडचं कधीतरी खरं बोलला, हा शब्द बोलला बोलले ना ते, तर आम्हाला बोलायचंय की आम्ही कायम खरं बोलत आलेलो आहे, खोटं काहीच नव्हतं.
हा हा हे चुकीचं बोलला तो, कधीतरी खरं बोलला. आणि त्यांनी व्हिडिओत जर माफी मागितली असेल तर तुम्ही व्यवस्थित ऐका ती माफी कशी मागितलेली.
हम्म.
हा, व्हिडिओत कशी माफी मागितलेली, नावापुरती माफी मागून काय उपयोग नाही. हा, गरज पण नाही.
आम्हाला गरज पण नाही तुमच्या माफीची.
मी मी तुम्हाला हे सांगतोय मित्रांनो, तुम्ही त्यांची फक्त एकदा जाऊन व्हिडिओ चेक करा व्यवस्थित, त्यांनी माफी कशी मागितली करून व्हिडिओ.
हम्म.
हे फक्त नावाला बोलतोय, त्यात लगेच ती बोलते की अहो जाऊ द्या, कुठे बोलते एवढं, नाही का, लक्ष नका देऊ, हे नका करू.
जाऊ द्या हो, तुम्ही आम्हाला हम्म. जाऊ द्या, मी पण तेच सांगते तुम्हाला, जाऊ द्या.
हा,
तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे कसे बघायला वाटतील, म्हणजे आवडतील.
आवडतील तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही त्या प्रकारे व्हिडिओ काढू.
हम्म.
आणि लवकरात लवकरच आम्ही काहीतरी नवीन व्हिडिओ चालू करणार आहे, पण तुम्हीच आम्हाला सजेस्ट करा, ते तर आम्ही काढणारच आहे.
हम्म.
ओके, आपले प्रँक प्रँक तुम्हाला भरपूर जणांना आवडतात, भरपूर जणांच्या कमेंट येतात की दादा तुम्ही प्रँक व्हिडिओ काढत जा, प्रँक व्हिडिओ.
हम्म.
आता मला तुम्ही ह्याच व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये सजेस्ट करा मला की कोणता प्रँक काढू, कमेंटमध्ये सजेस्ट करू शकता की नाही.
हम्म.
आणि मला वाटतं की आपण लवकरच क्यू एन ए व्हिडिओ घेऊन आलो पाहिजे.
क्यू एन व्हिडिओ मी आता तेच म्हणणार होते.
हा, तुम्ही कमेंट करा, जर क्यू एन ए व्हिडिओ लागत असेल तर तुम्ही कमेंट करा, ते प्रश्नांचे उत्तर पण आपण देऊया.
हम्म.
अजून तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला नक्की सांगा. जे जे नवीन करण्याचं असं वाटतंय की विनोदा तू हे कर, विनोदा ते कर, हा
म्हणजे तुम्ही क्यू एन ए व्हिडिओ म्हटले तर आम्ही पोस्ट टाकायला त्याखाली तुम्ही क्वेश्चन्स टाकसाल.
क हा आणि नाहीतर आहे ना ह्या व्हिडिओत पण तुम्ही कमेंट करू शकता. आणि कमेंट करताना आणि जर तुम्हाला स्वतःला आमच्या व्हिडिओत जर दिसायचं असेल आमच्या व्हिडिओ जर तुम्हाला दिसायचा असेल तर अजून एक आपल्यापाशी उपाय आहे. तर तुम्ही काय करायचं, व्हिडिओ काढायची आणि डायरेक्ट इंस्टाग्रामला मला सेंड करायची, ठीक आहे. म्हणजे जो काय प्रश्न असेल तुमचा की विनायक दादा असं तसं काय जो काय प्रश्न असेल तुमचा, हा व्हिडिओत बोलायचा, म्हणजे तुमचा पण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती दिसेल असे.
म्हणजे तो व्य- प्रश्न बोलायचा तुम्ही कॅमेरा चालू करून दिसेल आणि मग त्या प्रश्नाचं आम्ही तुम्हाला पुढे उत्तर देणार.
हा तसं पण करू शकतो.
हा,
तुम्ही सांगा कसं करू, मला तर ते बेस्ट वाटते, कारण की तुम्हाला सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवरती दिसायचं असतं.
दिसायचं असतं, काय काहींच्या हाऊस असते.
काय काहींची काय काहींना आवड असते की आपण पण असे व्हिडिओ काढावा, आपण पण असे ब्लॉगर व्हावा, आपण सुद्धा चांगल्या युट्यूब चॅनलवरती यावा.
हम्म.
भरपूर काही काही लोक भरपूर मेहनत करतात तरी पण सक्सेस भेटत नसतोय. युट्यूबवरती आल्यानंतर सक्सेस भेटणं खरंच मुश्किल असते, त्यासाठी आपल्याला भरपूर मेहनत करावी लागते. पण एकदा की नाही युट्यूबवरती आपण मेहनत केली की सक्सेस भेटतो, पण वेळ द्यावा लागतो, हे एवढं लक्षात असू द्या.
हम्म.
काय म्हणते ऋतू?
बरोबर आहे.
हा, आणि भरपूर जण हे पण म्हणते की ऋतूच्या ऋतुताईचं चॅनल ओपन करा.
नको नको, मी या चॅनेल मध्ये या चॅनेलवर Vinayak wakchaure या चॅनेलवर मी तुम्हाला रोज दिसल न चुकता.
हा रोज दिसू आम्ही, जे काय आमचं दिवसभराचं चालतंय ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न करू.
आणि लवकरच आमचे तुम्हाला इन्स्टाचे पण व्हिडिओ बघायला भेटतील,
हा अजून अजून काय बोलायचं होतं?
म्हणजे माझे वन वॉइस व्हिडिओ आणि आमचे इंस्टाग्रामचे.
हा आता भरपूर दिवस झाले इंस्टाग्राम वरती मी स्वतः सुद्धा ऍक्टिव्ह नाही आणि ऋतू सुद्धा ऍक्टिव्ह नाही.
म्हणजे आमच्या या नवीन घरात आल्यापासून माझे दोन वन व्हॉइस झाले तसं म्हणायला, पण आमचे हा
हा दोन वन वाईज झाले ते सोडून देते वन वाईज, ते भांडणाचेच झालते टोमण्या टोमण्यामध्ये.
हा बाकी आमचे रील्स नाही झाल्या अजून, म्हणजे सॉंगवरच्या रील्स या घरामध्ये अजून झाल्या नाही.
हा रील्स नाही झाले.
लवकरच आम्ही तुम्हाला घेऊन येऊ.
हा त्यात तुम्हाला कळल की आता आता तिकडे तर बघा तुम्हाला माहिती की आम्ही एकदम मस्त रूम वगैरे कलर केलती, सगळं एकदम मस्त सेटअप केला होता. आता इथं पण केलाय, फक्त इथं कलर त्यांचा जुनाच आहे.
इथं कलर वगैरे आहे, छान आहे.
आता तर काय कलर देणं आपल्याला दरवेळेस परवडणार नाही इथं. तर आता बघू थोडा दिवस झाल्यानंतर व्यवस्थित मग आपण जर गरज पडली तर देऊ, नाही तर सेटअप तर हा एकदम ओके.
हम्म.
खाली आपला सेटअप लावलेला आहे, तुम्हाला दाखवलाय का नाही?
नाही, आम्ही नेक्स्ट व्हिडिओ.
नाही दाखवला तो आपण दाखवू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये की सेटअप कसा केलाय करून.
हा.
आमची जी गोडॉकची लाईट वगैरे, आता लाईटची सेटअप वगैरे तुम्हाला माहिती आहे का, एक लाईटच मी सोळा हजार रुपयाची घेतलेली आहे.
हा.
ती गोडॉकची लाईट आहे, ती सोळा हजार रुपयाची घेतलेली. एक दिवस असा होता की साधी रिंग लाईट सुद्धा मी स्वतः बनवलेली होती.
हम्म. ती नाही का लाईटी लाईट.
हा बल्ब बल्ब अशी एलईडी एलईडी वाली बनवली होती. काय करू तू, म्हणजे भरपूर काय असं आहे आठवण्याजोगतं, पण आता काय आठवण करून काय नाही. दिवस बदलतात प्रत्येकाचे, कष्ट मेहनत जर करत राहिल्यानंतर युट्यूब युट्यूब आणि म्हणजे सोशल मीडियावर तुम्हाला सांगू का, सोशल मीडिया असं प्लॅटफॉर्म आहे की इथं आहे ना भरपूर बोलणे खावं लागतात आणि ते बोलणे खाल्ल्यानंतरच आपल्याला फळ भेटतं. हा सक्सेस भेटतो, त्याशिवाय सक्सेस भेटत नाही इथं.
सक्सेस भेटतो, त्याशिवाय सक्सेस नाही. आम्हा आम्ही पण कितीतरी बोलणे खाल्ले म्हणून इथपर्यंत आहे.
हा बोलणे खाल्ले
जर आम्ही बोलणे खाल्ले नसते तर आम्ही तिथंच राहिलो असतो पाठीमागे.
तिथंच राहिला असतो. नाही पण खरंच आता पण ह्या रूम मध्ये पण आल्यापासून आम्हाला एकदम व्यवस्थित वाटतंय. आणि फक्त विषय काय, इथं थंडी जास्त आहे, हे खेडेगावात मोडतंय म्हणून थंडी भरपूर वाजते.
लय थंडी.
आणि तुम्हाला सांगू का विषय काय झालता? हा दुपारी ना पिवणी मला चावलंय, तुम्हाला दाखवतो पिवणी कशी काय चावली बघा. हे बघा दिसतंय, हे नक्क नाही मारले बरं का, चावले. आता विषय काय झाला, तिने ना तिच्या तोंडात खडा होता, तिला इथं गा गाव बोकळायची सवय झाली, तिला पण तिला पण गाव बोकळायची सवय झाली.
दातांना हम्म.
घराच्या बाहेर ती ना अशी रशी काढायला असली ना त्या गळ्यात, तिला बांधतच नव्हतो आम्ही. पण आता आहे ना तो दरवाजा खाली म्हटलं ती टपकन निघून जाते.
हम्म.
खाल तिकडच्या घराला गेट होता आपल्या, इथे गेट नाही तर ही लगेच बाहेर निघून जाती आणि इकडे तिकडे पूर्ण लोकांचे वावर फिरती फिरती का नाही?
सगळ्या फिरून येते पार्टी.
हा सगळं फिरून येते. आम्ही जर बोललो ना ए चल चल चल, तिला नाही बोलत बरं का, ऋतू चल का दरवाजा लावून घे, ती टपकन पळते ती कुठं पण असली तरी.
हा, म्हणजे पिऊ खूप हुशार झालेली आहे आता.
म्हणजे एवढी हुशार झालेली ती आता. हा लय हुशार झालेली. आणि टॉयलेटला बाथरूमला सुद्धा हे बघा, हा दरवाजा ओपन असला ना, हा दरवाजा ओपन असला ना ती बरोबर वरती जाते, वरती जाते टॉयलेटला.
हा
आणि हा दरवाजा आम्ही ओपन ठेवला ना बरोबर ती वरती जाते टॉयलेटला. शिला एकदम मस्त, म्हणजे असा त्रास देत नाही. आणि संध्याकाळची आमच्या जवळ झोपते ती आता.
हा, खाली नाही झोपवत तिला, थंडी वाजते ना.
हा खाली नाही, इकडे बघा, इकडं उड्या मारल, तिकडं उड्या मारल, इकडं बघल तिकडं बघल, असं बघत बघत अहो ले ले करामती झालेली. तुम्हाला ती दाखवल मी व्हिडिओत. पण विषय काय आहे, तिचे केस आहे ना कमी केले आम्ही.
आता भरपूर दिवस नाही, पण आता भरपूर वाढलेले केस, तुम्हाला दाखवायसारखी झाली.
हा भरपूर वाढलेले आहेत, तुम्हाला दाखवू <laughs> दाखवायसारखी झालेली. लय केस कमी केलते, पूर्ण कमी केलते. आणि मला त्यानंतर इथं वायफाय फिट करायला तो दादा आलता, त्यांनी मला सांगितलं की अरे कटिंग नव्हती करावं लागत. आता आपल्याला काय माहिती हो की कटिंग करायची की नाही करायची, आपण तर पहिल्यांदा म्हणजे त्याच्या अगोदर पण होती, पण तिला कधी असं गुत्ता वगैरे केला नव्हता. हिने लय गुत्ता केलता, म्हणून मग त्या पोराने मला सांगितलं की भाऊ तू आहे ना एक शॅम्पू भेटतो करून, तो शॅम्पू यूज कर. म्हटलं ठीक आहे भाऊ, मी शॅम्पू यूज करतो करून तो त्यांनी ना तुला हा म्हणजे केसाचे मांस वगैरे गोळा नाही होणार, तिचं एकदम व्यवस्थित राहील.
हम्म.
म्हटलं ठीक आहे चालेल भाऊ, मला तू फोटो पाठव. तिने काय अजून फोटो पाठवला नाही, त्याला मी फोन करतो आता लक्षात आलं माझ्या, कारण की ते वायफाय तिथे दिसलं ना म्हणून.
हम्म.
आणि आता तो त्याला विचारेल मी, आणि त्यानुसार मग आता इथून पुढं कधीच पिवची केस कापणार नाही, कारण की जसं आपलं टकली गेल्यानंतर म्हणजे आपले केस कापल्यानंतर दिसतो ना आपण, हा शो जातो आपला, तसंच तसंच कुत्र्याचं आहे.
शो जातो तसं पिऊचा शो गेलाय.
तर तिचा पण शो गेला, तिचा शो गेला असं की तिचं पण आता कसं दिसते ती तुम्हाला दाखव.
पण तिला असं कळत असलं.
आता आवाज देऊ का तिला? कुठे ती बघ बरं, आहे का बघ बरं आवाज दे.
कुठे येते काय माहित. पिऊ
पिओ, अहो ती लय लय हुशार झाली, लय हुशार झाली. तुम्हाला दाखवतो पण ती कटिंग केली ती दाखवलीच नसेल अजूनपर्यंत मी तुम्हाला.
पिऊ
ए पिओ पिओ
नाही खाली ती.
पिओ, आता खाली आलोच तुम्हाला बघा दाखवतो. इथं आम्ही हा व्हिडिओचा सेटअप केलेला आहे. बघा ही लाईट जी जी किती रुपयाची आहे, सोळा हजार रुपयाची गोडॉक्सची लाईट घेतली तुम्ही. हे कुठे गेले पिऊ?
इकडं इकडं होती बेड आईच्या गावात.
वरती का? बघा, त्या बेडरूम मध्ये होती ती. थांबा, तुम्हाला दाखवतो तिला कुठे. एवढी आता एवढी मस्त दिसते ना.
अ कशी पकडलंय, पकडलं कसं बघा, बघा कसं पकडलंय तिने.
हो, पकडलं बघा कसं बघा. ए पिवडी, हे बघा, ऋतूने सोडले बरं का तिला. पिओ.
कोण आहे पिऊ? अगं
एकदम मस्त दिसते आता ती.
ढुंगुडी ढुंगुडी.
मस्त म्हणजे अजून तिला आता केस आले ना, भारी होईल. तिला गुत्ता गेलता वगैरे.
अजून छान दिसत. हो का? आता झोप बसल.
हं. पिऊ, बस बस खाली.
बस खाली, झोप झोप इथं झोप.
हा बघा, <laughs> झोपली.
झोपा.
लय हुशार झालेली ती. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण हा व्हिडिओ इथेच एंड करूया. आणि तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा मला की तुम्हाला काय बघायला आवडेल, आम्ही त्यानुसार व्हिडिओ काढत जाऊ. चला बाय. ऋतू, बाय कर.
बाय.